महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. तलवार भवानी हाती, करी स्वराज्य रक्षण, नसे जाती धर्म भेद. चारी पुरुषार्थ जतन, राखी अली नारी लाज. दिले देवालयी स्थान, साकारिली राजनीती. युक्ती प्रयुक्ती निलया, आरती शिवराया. आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. नीतिवंत कुलवंत, योगी श्रीमंत थोर, तव शूरत्वाची गाथा. साता समुद्र पार, हर हर महादेव. गरजे मावळे वीर, लीन स्वर संगीताचे. गावे श्रीगाई गाण्या, आरती शिवराया. आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया.
या शिवजयंती उत्सव सोहळ्याला आणि त्यानिमित्त काही राहुल भेंडे विद्यापीठाचे सुवर्णपदकाचे मानकरी व उल्लेखनीय कामगिरीबद्दल राहुल भेंडे यांचा सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. या कलाकाराचा सत्कार अंबुज पांडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सक्षम धानकुटे, महाराष्ट्र शासनाच्या राज्यस्तरीय कला उत्सव उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचा सत्कार इथे पार पाडत आहे. सर्वांनी सक्षमचा टाळ्या वाजवून अभिनंदन करावं. लावण्या बंडूजी बावणे, राष्ट्रीय खेळाडू म्हणून निवड झाल्याबद्दल.
विनंती करतो. प्राची मोरेश्वरराव कटरे राष्ट्रीय खेळाडू म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार मूर्ती आहे प्राची मोरेश्वरराव कटरे राष्ट्रीय खेळाडू म्हणून निवड झाल्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून यांचं अभिनंदन करावं. कुठे यांचा सत्कार सयाम साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सत्कार मूर्तीचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सत्कार मूर्ती आहे गौरव मारोतराव धानकुटे राष्ट्रीय खेळाडू म्हणून निवड झाल्याबद्दल. उपस्थित सर्व सत्कार मूर्तींचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. त्यांच्या पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सन्माननीय या ठिकाणी या कार्यक्रमाला, या सोहळ्याला जय.